मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांविरोधात केलेल्या अवमानकारक उद्गाराबद्दल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा भाजपा महिला मोर्चाच्या वतीने तीव्र धिक्कार करून निषेध नोंदवण्यात आला. तसेच त्यांनी माफी मागावी अशी मागणी देखील केली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 1500 रुपये देऊन मतं विकत घेतली असा आरोप खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केला होता. त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले. त्या विधानाबद्दल ठाण्यातही महिलांकडून संताप व्यक्त करण्यात आला. भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी सायंकाळी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचं आंदोलन आयोजित केलं होतं. त्याला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. भाजपाचे ठाणे विभागीय कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये भाजपाच्या माजी नगरसेविका अर्चना मनेरा, माजी नगरसेविका नम्रता कोळी, शहर उपाध्यक्षा विद्या शिंदे, श्रुती महाजन, सपना भरगत, श्रुतिका कोळी-मोरेकर, स्वप्ना देवरे, महिला मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीस रितू सिकॉन, शीतल कारंडे, नौपाडा मंडल महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, गीता देशमुख, कांचन पाटील, लक्ष्मी चांदणे, सुवर्णा अवसरे यांच्यासह इतर महिला पदाधिकारी व कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे की सकाळ झाली की एक सायको टाईप एक माणूस सकाळी उठतो आणि काहीतरी विधान करतो. त्याच माणसाने आज सकाळी पुन्हा एक विधान केलेलं आहे की हे जे लाडकी बहीण आणि ह्या ज्या महिलांच्या उपयुक्त ज्या योजना आहेत ते देऊन सरकारने महिलांचं मत विकत घेतलेलं आहे आणि हे बोलून त्यांनी एक प्रकारे महिलांचा अपमान केलेला आहे. तर त्या अपमानाच्या निषेधार्थ म्हणून आज आम्ही सगळ्या महिला इथे आक्रमक झालेलो आहोत. त्यांनी जो आज सकाळी जो वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावरती आम्हा सगळ्या बहिणींचं एक मागणं आहे की त्यांनी सामुदायिक सगळ्या महिलांची जो अपमान त्यांनी सकाळी केलेला आहे तर त्यांनी त्याची माफी मागितलीच पाहिजे आणि ही आमची एकदम कठोर मागणी आहे की त्यांनी ही माफी मागितलीच पाहिजे.
मी ठाण्यात भारतीय जनता पार्टीच्या बाहेर आज आम्ही माननीय आमचे अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आज आंदोलन करत आहोत. हे आंदोलन यासाठी करत आहोत की संजय राऊत यांनी जे महिलांच्या विरोधात जे भाष्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे असं मी म्हणेन आणि त्याच्यामुळे आम्ही हे जोडोमारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि मी सांगेन की आम्हाला जर संधी मिळालीच ना तर आम्ही त्यांना समोर आल्यावरही त्यांच्या थोबाडात आम्ही जोडे मारायला कमी करणार नाही.